शिवसेनेचा निकाल लागल्यानंतर आता ठाकरे गट अधिकच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. महापत्रकार परिषदेनंतर ठाकरे गटाच्या नेत्यांनी सत्ताधारी भाजप आणि शिवसेना शिंदे गटावर जोरदार टीका केली. अशातच आता आदित्य ठाकरे यांचे विश्वासू आणि युवा सेनेचे पदाधिकारी सूरज चव्हाण यांना ईडीने अटक केल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईतील बहुचर्चित खिचडी घोटाळा प्रकरणात सूरज चव्हाणांना अटक करण्यात आली असून या प्रकरणात खासदार संजय राऊत यांचीही चौकशी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. परंतु आता सूरज चव्हाणांच्या अटकेवर आदित्य ठाकरेंनी केलेलं ट्विट चांगलं चर्चेत आलंय. सूरज चव्हाण नेमके कोण आहेत आणि त्यांच्या अटकेनंतर आदित्य ठाकरे काय म्हणालेत जाणून घेऊयात. सूरज चव्हाण यांनी मुंबईतील वरळी शाखेतून शिवसेनेत काम करण्यास सुरुवात केली होती. तगडा जनसंपर्क आणि कामाचा झपाटा पाहून त्यांना शाखा प्रमुख करण्यात आलं. 2010 साली आदित्य ठाकरे युवा सेनेचे प्रमुख झाले आणि त्यानंतर सूरज चव्हाणांना सक्रिय राजकारणात काम करण्याची संधी मिळाली. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत शिवसेनेने मिळवलेल्या यशात सूरज चव्हाणांनी मोठी भूमिका बजावली. त्यानंतर सूरज चव्हाण हे आदित्य ठाकरेंचे उजवे हात मानले जाऊ लागले. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे गटाकडून त्यांना पक्षाचं सचिवपद देण्यात आलं होतं. त्यानंतर आता कोरोना काळातील खिचडी घोटाळा प्रकरणात सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आल्याने आदित्य ठाकरेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. खास विश्वासू नेत्याला अटक करण्यात आल्यानंतर आदित्य ठाकरे काय म्हणाले ते एकदा पाहूयात. निर्लज्ज हुकुमशहा आणि त्यांच्या एजन्सीसमोर न झुकणाऱ्या देशभक्ताचा सहकारी असल्याचा अभिमान वाटतो. सूरज चव्हाण हे नेहमी सत्य, लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि संविधानासाठी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. फुटण्यास नकार दिल्याने त्यांचा छळ केला जातोय. या काळ्या दिवसांमध्ये आम्ही लोकशाहीसाठी लढू आणि जिंकू. आपल्या राज्यातील ही हुकुमशाही संपूर्ण जग पाहत असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांना संपूर्ण पाठिंबा दिला जाणार असल्याचा राजकीय मेसेज आदित्य ठाकरेंनी दिलाय. सूरज चव्हाण यांच्यावर यापूर्वी अमेय घोले यांनी गंभीर आरोप केले होते. त्यावेळी आदित्य ठाकरेंनी चव्हाणांची पाठराखण केली. त्यानंतर आता त्यांना अटक करण्यात आल्याने ठाकरे गटाच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मुंबईतील खिचडी घोटाळा प्रकरणात यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू गजानन कीर्तीकर यांचे पुत्र अमोल कीर्तीकर यांची देखील चौकशी करण्यात आली होती. त्यानंतर आता संजय राऊतांची या प्रकरणात चौकशी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. शिवसेनेचा निकाल आल्यानंतर होत असलेल्या या राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.